पक्षाने आदेश दिल्यास लोकसभा किंवा विधानसभा लढण्याची माझी तयारी. माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर. काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांच्या अकाली निधनानंतर नांदेड लोकसभेची जागा रिक्त झाली आहे. विधानसभेसोबतच लोकसभेची पोटनिवडणूक होण्याची शक्यता आहे. याच अनुषंगाने माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. मात्र चिखलीकर हे पोटनिवडणूक लढणार नसून विधानसभा निवडणूक लढतील अशी चर्चा आहे. मात्र पक्षाने आदेश दिल्यास मी लोकसभा किंवा विधानसभा लढण्याची माझी तयारी असल्याचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी यावेळी म्हणाले.
म्हणजे एकंदरीत जर पाहता भावा बहिणीचा संघर्ष लो लोहा कंधारमध्ये पाहायला मिळू शकेल का?
माझा कोणासोबत
आशाताई शिंदे यांनी देखील लोहा कंधारमधनं उमेदवारी मागितली आहे आणि आप
कोण मागायचे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी उमेदवारी मागू शकते. माझा संघर्ष कोणाच्या सोबतच नाही. मी पक्षाचा उमेदवार आहे. माझ्यासमोर ज्याला उभा टाकायचं त्याने उभा टाकावं, ज्याला टाकायचं त्याने सोडून द्यावं. मी नांदेड लोकसभेमधनं खासदार झालो, नांदेडची दुसऱ्यांदा निवडणूक लढवली, नांदेडमधनं पराभूत झालो. मला पक्षाने सांगितलं नांदेड लोकसभा लढा, तर मी नांदेड लोकसभा लढायला तयार आहे.
सर, दक्षिण मतदार मध संघामधनं देखील आपली चर्चा नावाची चर्चा आहे, काय सांगाल?
माझा भाग आहे, माझ्या तालुक्यातली काही गावं जोडलेली आहेत, माझे मी लोकसभेच्या दोन निवडणुका लढवल्या, त्याच्यामुळं सगळ्या भागाशी माझा संपर्क आलेला आहे. आणि त्या भागातल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, माझ्या सहकाऱ्यांनी जर मी तिथून लढवावी अशी जर इच्छा व्यक्त केली असेल तर तो माझ्यासाठी खूप मोठा सन्मान आहे. परंतु मी पक्षाने सांगितलं तर नांदेड लोकसभा लढणार आहे, पक्षाने सांगितलं तर लोहा विधानसभा लढणार.